नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आता मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की हवामानामध्ये सातत्याने बदल होत असल्यामुळे राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये मुसळधार ते जोरदार आणि कमी दाबाचे क्षेत्र हे राज्याकडे सरकत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भ या परिसरात अति जोरदार पाऊस आज सायंकाळी उद्या बरसण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे. तसं आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र तसेच मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील पावसाचा जोर तडाखा बसण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात अतिमुसळधार पाऊस आज सकाळपासून त्या ठिकाणी सुरू झाला असून अनेक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहे. तसेच आपण बघू शकतो अकोला, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यात देखील हलका ते मध्यम, फार काही पावसाचा जोर दक्षिणेकडे राहण्याची शक्यता नाही. पणजी तसेच रत्नागिरी या परिसरात देखील काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळणार आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील अतिमुसळधार, पुण्याला देखील जोरदार. तसेच आपण बघू शकतो की नगरला हलका ते मध्यम, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यात देखील तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. नाशिकला देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना देखील अनेक भागामध्ये.